शहर पोलीस दलातील वाहतूक पोलीस अंमलदार संभाजी शिवाजी दोलतोडे, वय बत्तीस, राहणार अरविंद धाम, पोलीस वसाहत, सोलापूर यांचा बेडवरून पडल्याने मृत्यू झालाय. त्यांच्या मृतदेहाच्या उत्तरीय तपासणीत ही बाब समोर आली आहे. पोलीस नाईक चव्हाण यांनी समक्ष कळविले की बारा ऑक्टोबर रोजी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत दाखल झाले आहे. त्यांच्या पत्नीने सांगितले की ते बेडवर झोपले होते. पहाटे पाचच्या सुमारास झोपेतच बेडवरून पडले. त्यांना डोक्यामागील बाजूस जबर मार लागला. त्यानंतर त्यांना उलटी झाली. त्यांना तातडीने उपचारासाठी अश्विनी हॉस्पिटल येथे पहाटे साडेपाचच्या सुमारास दाखल केले. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतदेहाची उत्तरीय तपासणी झाली असून अंत्यविधीसाठी मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यांच्या अशा अचानक जाण्याने पोलीस दलातील त्यांच्या मित्रांनाही धक्का बसलाय. मृत पोलीस अंमलदार संभाजी दोलतोडे यांचे मूळ गाव उपळाई खुर्द, तालुका माढा हे आहे. गोळा व थाळीफेक या खेळात ते अव्वल होते. व्यसन नसलेले संभाजी पोलिसांच्या आरोग्य तपासणीत स्वतःला कोणताही आजार, बीपी, शुगर नसल्याने ते आरोग्य तपासणी देखील करत नव्हते. कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांना दीड वर्षाची मुलगी व सहा वर्षांचा मुलगा आहे. त्यांच्या अचानक जाण्याने दोलतोडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अंत्यविधीसाठी दोलतोडे यांच्या गावी मोठी गर्दी झाली होती.